Latur शहरातील मोकाट गायी बैलांचे योग्य संगोपन करावे, विशाल हिंदू सेनेचे प्रदेशाध्यक्ष राजीव पाटील यांचे मनपा आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लातूर शहरात सध्या मोकाट गायी व बैलांची संख्या मोठ्या प्रमाणात वावरत आहे. तसेच सध्या लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढल्याने शहरात या जनावरांमुळे रोगराई पसरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शहरात मोकाट फिरणाऱ्या गायी, बैल अशा जनावरांचे योग्य ते संगोपन करून त्यांची व्यवस्था करावी, अशा आशयाचे निवेदन विशाल हिंदू सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजीव पाटील यांनी लातूर मनपाचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे आणि निवासी उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे यांना 9 जानेवारी रोजी दिले आहे. लातूर शहरात विविध भागामध्ये चौका चौकामध्ये रस्त्यावर मोकाट गायी व बैलांचे कळप दिसून येत आहेत. त्यांचा रहदारीस देखील अडथळा होत आहे. त्यामुळे मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन मोकाट गायी बैलांचे योग्य संगोपन करण्याबाबतची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी सदर निवेदनाद्वारे राजीव पाटील यांनी केली आहे.